सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस NAAC A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पेठवडगाव येथील गुन्हेगारी राज गँगच्या 18 गुन्हेगारांना जिल्ह्यातून हद्दपार. पेठवडगाव शहरातील गुन्हेगार क्षेत्रातील कुप्रसिद्ध राज गँगचा प्रमुख राजवर्धन बाबासाहेब पाटील यांच्यासह टोळीतील 18 सराईत गुन्हेगारांना जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार करण्यात आले असल्याची माहिती जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता यांनी दिली आहे.
हद्दपारी काळात टोळीतील गुन्हेगारांना जिल्ह्यात राहण्यास पूर्णपणे प्रतिबंध करण्यात आला आहे. या आदेशाचा भंग करून प्रतिबंध भागात गुन्हेगार आढळल्यास वडगाव पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी केलं आहे. आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी वडगाव शहरातील गुन्हेगारी मोडीत काढण्यासाठी मोठे धाडसी पाऊल उचललं आहे. गुन्हेगारी क्षेत्रातील कुप्रसिद्ध राज गँगचा प्रमुख राजवर्धन बाबासाहेब पाटील याने टोळीच्या माध्यमातून मालमत्ता आणि मानवी शरीराविरुद्ध विविध गुन्हे करणारा सराईत गुन्हेगार आहे. नेहमी गुन्हेगारी गँगचा सहवास, प्राणघातक शस्त्र बाळगणे, गुंडगिरीने लोकांमध्ये दहशत करून अशांतता पसरवणे असे विविध गुन्हे केले असल्याने जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आलं असे पोलीस अधीक्षक गुप्ता यांनी सांगितले. राज गँगचा प्रमुख राजवर्धन बाबासाहेब पाटील राहणार कोल्हापूर नाक्याजवळ, रोहित बाळासाहेब पाटील छत्रपती शिवाजी पेठ, विशाल उर्फ लाल्या दिलीप जाधव राहणार इंदिरा वसाहत, राहुल सुरेश लोहार राहणार ठाणेकर चौक, राकेश नामदेव हाके, अक्षय नवनाथ हाके राहणार माळी गल्ली, शुभम संजय शिंदे राहणार शिवाजी चौक, प्रवीण उर्फ पप्प्या संभाजी माने राहणार सुतार गल्ली, तेजस दिलीप जाधव राहणार माळी गल्ली, अजित उर्फ विनू तानाजी सावंत, शुभम दत्तात्रय यादव विठ्ठल मंदिराजवळ, मंथन उर्फ छब्या उमेश सराटे, रोहित सुरेश जाधव, दीपक संपत भोसले राहणार शिवाजी चौक, महेश गणपती डेळेकर, प्रसाद उर्फ संतोष सुतार राहणार सावरकर, सर्व राहणार पेठवडगाव तालुका हातकणंगले, प्रभाकर गोविंद कुर्णे राहणार मौजे तासगाव, विकास भगवान अवघडे राहणार भादोले या सराईत गुन्हेगारांना 1 वर्षासाठी जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आला आहे. महानकार्य न्यूजसाठी संजय बाबा दबडे, पेठवडगाव.